चला तर आजचा दुसरा भाग आहे तो म्हणजे प्रॉब्लेम सॉल्विंग एज्युकेशन किंवा प्रॉब्लेम सॉल्विंग लर्निंग किंवा scientific investigator मॉडेल. सायंटिफिकली कशा पद्धतीनं प्रॉब्लेम सॉल्विंग कशा पद्धतीने केलं जातं हे सांगणारं जे आहे ते आपण आज शिकणार आहोत, याची आपण चर्चा करणार आहोत. कसं आहे तर सायंटिफिक मॉडेलमध्ये काय केलं जातं तर ऑब्झर्वेशन केलं जातं अगोदर. तर इथं थोडं चुकलंय. चला तर आता दुसरा भाग आपण पाहूया, तो म्हणजे scientific investigator or problem solver. या पद्धतीची जे काही लर्निंग आहे ह्या पद्धतीच्या लर्निंग बद्दल परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. Scientific investigator म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या संशोधन करणं, शोध लावणं, ह्याचा अध्यापनामध्ये आपण कसा उपयोग करू शकतो, किंवा problem solver किंवा विद्यार्थ्यांना एखादा प्रॉब्लेम द्यायचा. आपण वायगॉटस्कीच्या ज्या काही लेक्चर होत्या त्या लेक्चरमध्ये आपण अँकर्ड इन्स्ट्रक्शन पाहिलेलं आहे, कॉग्नेटिव्ह अप्रेंटिसशिप पाहिलेलं आहे, प्रॉब्लेम PBL ज्याला म्हणतात, प्रॉब्लेम बेस्ड लर्निंग आपण त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे. तर या सगळ्याच्या माध्यमातून शिक्षण होऊ शकतं. तिकडे घेतलेलं आहे, पण थोडीशी चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. problem solver विद्यार्थी कसे असतात, कसा सॉल्व्ह प्रॉब्लेम करतात, पहिल्यांदा ऑब्झर्वेशन करतात म्हणजे निरीक्षण करतात, नंतर थिंक करतात म्हणजे काय करतात, विचार करतात. हा जो प्रॉब्लेम आपण समोर आहे तर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करावा त्याच्याबद्दल विचार करतात. विचार केल्यानंतर मग ते प्रश्न विचारतात. विद्यार्थ्याला सांगितलं की बाहेर एवढी उन्हाळ्यामध्ये कपडे लवकर वाळतात आणि हिवाळ्यामध्ये कपडे उशिरा वाळतात, कारण काय आहे? तर याचं म्हटलं तर विचार करतात मुलं, अगोदर निरीक्षण करतात, उन्हाळ्यामध्ये लवकर वाळतात, हो खरंच वाळतात, मग काय असतंय उन्हाळ्यात, काय असतंय हिवाळ्यात, त्याची तुलना करतात. त्याच्या अगोदर थिंक विचार करतात का बरं असं असेल, मग प्रश्न विचारतात. मग ते शिक्षकाला विचारत असतील किंवा अजून कोणाला विचारत असतील. मग प्रश्न विचारले मग त्याच्यावर हायपोथिसिस मांडतात की नाही बाबा उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असतं आणि हिवाळ्यामध्ये टेम्परेचर कमी असतं, त्याच्यामुळे होत असेल, हे झालं हायपोथिसिस. हायपोथिसिस केल्यानंतर एक्सपेरिमेंट करतात, म्हणजे उन्हाळ्यामध्ये कपडे वाळलेले स्वतः करतात किंवा दुसऱ्याचे एक्सपेरिमेंट पाहतात. उन्हाळ्यामध्ये कपडे वाळू घातले लवकर वाळले, हिवाळ्यामध्ये वाळले, हिवाळ्यामध्ये उशिरा वाळले, का झालं असं, तर एक्सपेरिमेंट.
एक्सपेरिमेंट केल्यानंतर ह्या एक्सपेरिमेंट ज्या लक्षात येतं की आपण जे हायपोथिसिस मांडलं होतं, आपण जो अभ्युपगम मांडला होता, हा अभ्युपगम कसा आहे, बरोबर आहे किंवा चुकीचा आहे. चुकीचा असेल तर पुन्हा एकदा नवीन अभ्युपगम मांडला जातो, पुन्हा एकदा निरीक्षण केलं, पुन्हा थिंक केलं जातं, पुन्हा ही प्रोसेस काय पुन्हा पुन्हा केली जाते. अशा पद्धतीने छोटे मोठे जे प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे प्रोसेस आहेत ते वर्गामध्ये आपल्याला घेता येतात आणि हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मॉडेल आहे. आता याच्यामध्ये काय प्रश्न, याच्या प्रोसेसबद्दल फारसे प्रश्न विचारते. कॅरेक्टरिस्टिक्स, scientific investigator किंवा प्रॉब्लेम सॉल्व्हरच्या काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत? तर सगळ्यात अगोदर महत्त्वाचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे क्युरिओसिटी. असे जे problem solver विद्यार्थी असतात किंवा सायंटिफिक इन्व्हेस्टर असलेले स्टुडंट असतात, ते त्यांच्यामध्ये प्रचंड क्युरिओसिटी असते, जिज्ञासा असते. हे काय हो सर, ते काय हो सर, सतत प्रश्न विचारतात. बरं, फक्त प्रश्न विचारणार, ते स्वतः पण ऑब्झर्वेशन करतात, निरीक्षण करतात. सर आम्हाला इथं असं दिसलं हो, ते तिथं दिसलं हो, ते काय असेल हो, असे प्रश्न विचारतात, म्हणजे ऑब्झर्वेशन करतात. त्याच्यानंतर स्किल्स असतात त्यांच्याकडे आणि नसतील तर ते स्किल अक्वायर करतात, शिकतात. आणि नंतर critical thinking असते. ज्यांच्याकडे ऑब्झर्वेशन आहे, क्युरिओसिटी आहे, साहजिकच ते काय करणार, विचार करणार, चिंतन करणार आणि critical thinking करणार आणि मग लॉजिकल रिझनिंग करणार. लॉजिकच्या आधारे, उगं काही म्हणायचं म्हणून म्हणायचं नाही, तर तत्व लॉजिक घेऊन ते काय करतात, त्याचे रिझनिंग करतात, त्याचं एक्सपेरिमेंटेशन करतात, त्याच्यावर प्रयोग करतात. अशा पद्धतीचे जे विद्यार्थी असतात ते कसे असतात, scientific investigator असतात, problem solver असतात. परीक्षेत प्रश्न असा विचार येतो की एक्स विद्यार्थी हा असा असा करतो, तसा तसा करतो, तसा तसा करतो, मग तो त्याला scientific investigator म्हणता येईल का किंवा त्याला काय म्हणता येईल, असे करून मग पुन्हा दोन चार पर्याय दिले जातात. त्याच्यामुळं हे जे विषय आहेत ते शब्द महत्त्वाचे आहेत. हे शब्द आपण हिंदी, मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये आपण ताडून पाहिले पाहिजे. शिक्षकाचा काय रोल आहे असाही प्रश्न अप्लिकेशन बेस येतो. तो मग काय करतात शिक्षक, काय एनकरेज इन्क्वायरी, शिक्षक प्रश्न विचारण्याला प्रोत्साहन देतात. त्यानंतर आस्क ओपन एंडेड क्वेश्चन, म्हणजे मुक्त प्रश्न विचारायला शिक्षक काय करतात, प्रोत्साहन ओपन देत. म्हणजे शिक्षक मुक्त प्रश्न ज्याचं उत्तर काही असू शकते, जसं की तुम्हाला तुमचा आवडता खेळ कोणता आणि का, हा कसा आहे, ओपन एंडेड क्वेश्चन आहे, ह्याचं कुठलंही ठराविक उत्तर असू शकत नाही. म्हणजे असे ओपन एंडेड क्वेश्चन विचारले जातात. प्रश्न विचारायला शिक्षक प्रोत्साहित करतात. हँड्स ऑन प्रॅक्टिस देतात, म्हणजे मुलांना स्वतः वस्तू हाताळायला देतात, कारण हाताळल्याशिवाय त्यांना त्याचा अनुभव येणार नाही आणि त्याच्याबद्दलचे खरेखुरे प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण होणार नाही. प्रमोट डिस्कशन अँड रिझनिंग, चर्चा करायला प्रोत्साहन देतात. त्यांना सांगतात चर्चा करा, तुम्ही मतं मांडा, एकमेकांची मतं खोडा, त्या अर्थी काय होईल, दोघांचंही लॉजिक काय होईल, पक्क होईल, मजबूत होईल. Use of real life problems, जीवनातले खरेखुरे प्रॉब्लेम विद्यार्थ्यासमोर मांडतात आणि त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा त्यांना आव्हान देतात, त्यांना चॅलेंज देतात. आणि अशा पद्धतीनं काय होतं, त्यांचं स्वतःचं जे काही scientific investigator जे काही त्यांची इनेट ॲबिलिटी आहे ती काय होते, स्ट्रॉंग होते, वाढते. आणि अवॉइड रोट लर्निंग, ते काय करतात, जे काही पारंपरिक अध्यापन पद्धती आहे ती पद्धती काय करतात, टाळतात.
आता काय थेरी आहेत ह्या ज्या scientific investigator जे आहेत त्यांच्या कुणाच्या कोणत्या थेरी आहेत हा प्रश्न येऊ शकतो. जॉन डेवीची लर्निंग बाय डुईंग आहे, त्याच्यामध्ये पण scientific investigator किंवा प्रॉब्लेम सॉल्विंगला प्रोत्साहन दिलं जातं. पियाजेची ॲक्टिव्ह लर्निंग आहे किंवा तिला डिस्कवरी लर्निंग असं ह्या अशा पद्धतीची त्यांची थेरी आहे. ब्रुनरची इन्क्वायरी बेस्ड लर्निंग आहे आणि वायगॉटस्कीचा आपण सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि सर्वाधिक प्रश्न या परीक्षेमध्ये विचारणार आहे, कारण आपल्यामध्ये RTE मध्ये पण आहे, NEP मध्ये आहे आणि आता सध्याच्या आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा याचा अंतर्भाव आहे. ती आहे PBL, problem based learning. त्याच्यामध्ये सोशल इंटरॅक्शन काय करतं, ते प्रॉब्लेम सॉल्विंग करायला मदत करतं असं मानणाऱ्या वायगॉटस्कींची पण थेरी आहे. तर या सर्व थेरीज आपण लक्षात घ्या. scientific investigator म्हणजे problem solver आहे, ते ऑब्झर्वेशन करतात, थिंक करतात, क्वेश्चन विचारतात, हायपोथिसिस मांडतात, एक्सपेरिमेंट करतात, रिफ्लेक्शन देतात, करतात आणि अशा पद्धतीची ही साखळी त्यांची सुरू राहते. सतत काही ना काही करतात, ते शोधत राहतात. दुसऱ्या बाजूला त्याच्या कॅरेक्टरमध्ये curiosity, observation, skills, critical thinking, logical reasoning आणि एक्सपेरिमेंटेशन आहे. शिक्षकाचा रोल आहे एनकरेज इन्क्वायरी, प्रश्न विचारायला प्रोत्साहन देणे आहे, ओपन एंडेड क्वेश्चन विचारायला, hands on practice, promote discussion, reasoning, use of real life problems, avoid rote learning. आणि थिअरीजमध्ये जॉन डेवीची आहे लर्निंग बाय डुईंग, पियाजेची आहे ॲक्टिव्ह लर्निंग, डिस्कवरी लर्निंग, ब्रुनरची इन्क्वायरी बेस्ड लर्निंग आणि वायगॉटस्कीचं PBL. तर एवढं आपण लक्षात ठेवा, याच्यावर 2-4 प्रश्न येतात आणि हे मार्क आपल्याला सहज मिळू शकतात. CTET साठी शुभेच्छा. Good, thank you.